प्राजक्ता माळी ही मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री. प्राजक्ताला आपण आजवर विविध माध्यमांमधून अभिनय करताना पाहिलंय. सिनेमा असो, मालिका असो वा वेब सिरीज, प्राजक्ता प्रत्येक माध्यमात तिच्या अभिनयाची छाप पाडत असते. प्राजक्ता माळी सध्या महाराष्ट्राची हास्य जत्राच्या माध्यमातून लोकांचं मनोरंजन करतेय. प्राजक्ता सोशल मीडियावर तिच्या आयुष्याबद्दलचे अपडेट्स शेअर करत असते. प्राजक्ता माळी सध्या सिंगापूरला गेली असून तिथे तिने व्हिडिओ शेअर केलाय. प्राजक्ताने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओत सिंगापूरच्या Garden by the Bay and Marina Bay Sands या ठिकाणी प्राजक्ता आईसोबत प्राजक्ता आईसोबत भटकंती करताना दिसतीये. हिरव्यागार पानाफुलांनी आच्छादलेलं हे गार्डन असून प्राजक्ता आईसोबत आनंद अनुभवताना दिसतीये. प्राजक्ताने आईचं खास फोटोशूट सुद्धा केलेलं दिसतंय. प्राजक्ता सध्या महाराष्ट्राची हास्यजत्रा टीमसोबत सिंगापूरला गेली आहे. हास्यजत्राचा सिंगापूरमध्ये विशेष शो आयोजित केला जातोय. यामुळे शिवाली परब, पृथ्वीक प्रताप, ओंकार राऊत, चेतना भट, समीर चौगुले, प्रसाद खांडेकर, नम्रता संभेराव असे हास्यजत्रातले सर्वच कलाकार सिंगापूरला गेले आहेत. यावेळी सर्वांसोबत प्राजक्ता माळी सुद्धा आहे. प्राजक्ता सिंगापूरला आईलाही सोबत घेऊन गेली असून दोघी मायलेकींचे फोटो, व्हिडिओ सध्या चांगलेच चर्चेत आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.